नमस्कार. गीतांजलीमधील 50वी कविता आहे सम्राट की राजाधिराज. गावातल्या रस्त्यावर दारोदार भिक्षा मागत फिरत होतो मी. दुरून तुझा सोनेरी रथ नजरेस पडला, एखादा भव्य दिव्य स्वप्नासारखा. मी आश्चर्यचकित झालो. कोण असेल हा सम्राट, हा राजाधिराज? माझ्या आशा उंचावल्या. मनात विचार आला, आता संपेल माझे दुःख दारिद्र्य. न मागताच मिळालेल्या भिक्षेची आणि रस्त्यात चहूबाजूंनी उधळून दिलेल्या धनदौलतीची अपेक्षा करीत मी रस्त्यात आशेवर उभा राहिलो. माझ्या अगदी जवळ येऊन रथ थांबला. तुझी दृष्टी माझ्यावर पडली. खाली उतरून सरळ चालत सस्मित तू माझ्याजवळ आलास. मला वाटलं जीवनातला माझा भाग्योदय जवळ आलाय. पण अगदी अचानक तू आपला उजवा हात माझ्यासमोर पसरलास आणि विचारलंस, मला देण्यासाठी तुझ्याजवळ काय आहे? ओ, यक्षित भिकाऱ्यासमोर हात पसरण्याचा तुझा तो राजहट्ट. मी गोंधळून किंकर्तव्य मूढपणे उभा राहिलो. अखेर माझ्या झोळीतून एक छोटासा मक्याचा दाणा तुझ्या हातावर ठेवला. आणि काय आश्चर्य, रात्री जेव्हा मी माझी झोळी जमिनीवर रिती केली तेव्हा त्या क्षुद्र धान्याच्या ढिगात एक छोटासा सोन्याचा दाणा होता. मी ढसाढसा रडलो. मी ढसाढसा रडलो. किती करंटा मी. तुला माझं सर्वस्व देऊन टाकायची बुद्धी मला का झाली नाही? मी ढसाढसा रडलो. किती करंटा मी. तुला माझं सर्वस्व देऊन टाकायची बुद्धी मला का नाही झाली? मला का नाही झाली? धन्यवाद.